नमस्कार मित्रांनो, आज 27 फेब्रुवारी मंगळवार. आज रात्रीला महाराष्ट्रातील या 11 जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा. पाहुयात याबद्दलची सविस्तर माहिती. सध्या आग्नेय मध्य प्रदेशपासून तेलंगणा, विदर्भ ते तामिळनाडूपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय असल्यामुळे राज्यात पावसाला पोषक वातावरण तयार होऊन वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता भारतीय हवामान खात्याने वर्तवली आहे. प्रामुख्याने आज रात्रीला वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पाऊस आणि गारपिटीची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तसेच त्यालगतच्या अकोला, बुलढाणा, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज असून उर्वरित मराठवाड्यात अंशतः ढगाळ हवामान राहील अशी शक्यता आज भारतीय हवामान खात्याने वर्तवलेली आहे. यामुळे शेतकरी बंधूंनी काढणीला आलेल्या पिकाची काळजी घ्यावी असे आवाहन आज कृषी विभागाने केले आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे पावसाळी वातावरण 2 दिवस कायम राहील अशी शक्यता असून अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.